नमस्कार, मी प्राध्यापक मनीषा राऊत. आज आपण सुरेश वर्धे या कवींची त्याही पलीकडे जायचं आहे मला ही कविता अभ्यासणार आहोत. कवितेच्या नावावरूनच आपल्याला कवितेचा जो अर्थ आहे किंवा ज्या दिशेला ती कविता आपल्याला घेऊन जाणार आहे ते लक्षात येतं. चला बघा कवी काय म्हणतायत. मी स्वतःला प्रश्न विचारत असतो, मी स्वतःला प्रश्न विचारत असतो, या सृष्टीत माझं स्थान काय, मी कोण आहे? या विश्वरूपी वृक्षाच्या फांदीवरचं एक फूल, या विश्वरूपी वृक्षाच्या फांदीवरचं एक फूल, परंतु त्याही पलीकडे जायचं आहे मला स्वअस्तित्व पाहण्यासाठी. लाटांच्या तांडवनृत्यात स्थिर व्हायचं आहे मला, लाटांच्या तांडवनृत्यात स्थिर व्हायचं आहे मला, या विषमतावादी व्यवस्थेला बदलून टाकण्यासाठी. मन्वंतराचा नवसमाज हवा आहे मला, माझ्यासाठी, शोषितांसाठी, दुःखितांसाठी, माणसाला माणूस म्हणून जगण्यासाठी, आणि हे मला करता येईल. अशा प्रकारे ही जी कविता आहे या कवितेला बदल हवा आहे, कवीला बदल हवा आहे. आणि शेवटचं जे विधान आहे ते विधान ठामपणे निर्धारपूर्वक कवी मांडतात की हे सगळं मला करता येणार आहे. त्याबद्दल कवीच्या मनामध्ये कुठलेही शंका नाही, तर कवी ठाम आहेत. आणि सतत सतत नेहमी कवी कवी स्वतःलाच प्रश्न विचारत आहे की या संपूर्ण सृष्टीमध्ये माझं स्थान काय आहे, माझी जागा काय आहे, माझं अस्तित्व काय आहे, आणि मग माझं अस्तित्व काय, मी कोण आहे? आणि या प्रश्नाचं उत्तर कवीला मिळत नाही. आणि उत्तर जर मिळा मिळवण्याचा प्रयत्न केला तर कवी एका दिशेला जातात आणि ती दिशा असते की तू या प्रचंड वृक्ष जो आहे, ही ही जीवसृष्टी आहे, त्या सृष्टीवरील जीवसृष्टीवरील वृक्षावरील तू एक छोटंसं सुंदर असं फूल आहे विश्वरूपी वृक्षाच्या फांदीवरचं. परंतु कवी म्हणतायत मला ते सुद्धा मान्य नाही, मला आता त्याही पलीकडे जायचं आहे आणि स्वतःला शोधायचं आहे. मग आता हे स्वतःला जे शोधणं आहे हे समाजासाठी त्यांना स्वतःला शोधायचं आहे. या अस्तित्वाचा शोध ते इतरांसाठी घेऊ इच्छितात. कारण बघा ते काय म्हणतायत की लाटवांच्या तांडव नृत्यात स्थिर व्हायचं आहे मला, समाजव्यवस्थेमध्ये जगण्यासाठी धडपड करण्यासाठी ज्या असंख्य लाठा अंगावरती येत राहतात, ह्या लाठा अनेक वेळा दुःखाच्या असतात, अनेक वेळा त्या माणसाला असह्य करणाऱ्या असतात, अनेक वेळा ह्या लाठा माणसाला पूर्णतः उद्ध्वस्त करून संपुष्टात आणणाऱ्या असतात. मग हे जे तांडव नृत्य सुरू आहे यातही मला स्थिरपणे उभं राहण्याचं असं एक कौशल्य आत्मसात करायचं आहे. आणि ही विषमतावादी जी समाजरचना आहे, समाजव्यवस्था आहे, ही मला पूर्णतः संपूर्णपणे बदलवून टाकायची आहे.
मला एक समानता जिथे असेल, एक स्वतंत्रता जिथे असेल, आनंदाने सर्वजण एकत्र राहू शकतील असा एक नवा समाज निर्माण करायचा आहे. मन्वंतरांचा नव समाज मला हवा आहे अशी कवी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतात. कुणासाठी हवा आहे तो? माझ्यासाठी, शोषितांसाठी आणि दुःखितांसाठी, वंचितांसाठी मला हा समाज हवा आहे. माणसाला माणूस म्हणून जगण्यासाठी, माणसाला माणूस म्हणून जगण्यासाठी. आजचा जो माणूस विवश होऊन जगत आहे, हतबल होऊन, असह्य होऊन जो जीवन जगत आहे, त्याला माणसासारखं जगता यावं, त्याला माणसाचं जीवन त्याला लाभावं, त्याला जनावरासारखं जीवन जगावं लागू नये. त्याच्या दुःख, यातना, कष्ट मला थोड्या जरी कमी करता आल्या तरी ते मी करणार आहे. आणि माणसाला माणूस म्हणून जगण्याचं, स्वाभिमानी जगण्याचं अस्तित्व मला निर्माण करायचं आहे किंवा मला ते दान त्याला द्यायचं आहे. आणि शेवटची जी ओळ आहे ती अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. मी असं करू शकेल किंवा मी असं करणार आहे असं कवी म्हणत नाही, तर मला असं करता येणार आहे, म्हणजेच मी हे करणार आहे आणि मी त्यामध्ये अगदी यशस्वीसुद्धा होणार आहे, याचीसुद्धा कवी स्वतः ग्वाही घेत आहेत की हे सगळं माझ्याकडनं सहज शक्य आहे. अशा प्रकारे एकंदरीत या छोट्याशा कवितेचा परंतु खूप मोठा आणि विशाल व्यापक असा मतित अर्थ आहे. सारार्थ आपल्याला अशा प्रकारे या ठिकाणी सांगता येईल. धन्यवाद. माझी शिकवण्याची पद्धत तुम्हाला कळत असेल, समजत असेल तर निश्चितपणे हे जे व्हिडिओ आहे तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, तुमच्या कमेंट पण कळवा, मला काय बदल करता येईल तेही तुम्ही सुचवू शकता. धन्यवाद.